हो.
पण हो, AC पण लावली आणि हे पण लावलं का रे?
AC लावली का पण?
हो, AC लावली आणि फॅनही लावला.
बाबू.
एक काही पाहिजे होतं, AC नाही तर फॅन.
बापू, जाऊ ना रे बाबा,
हो ना.
AC बंद करायची होती बाबा.
AC बंद कर, फॅन चालू ठेव. बाबू, लय थंडी वाजणार. किती उशीर झाला हो करता, उशीरच झाला बाबा सतीश भाऊ, लय उशीर झाला. 10 वाजले. हो ना, 10 तर वाजले, पण आता काय करता. आता जेवण करून आम्ही वर आलो. बंद करून टाकते AC. AC बंद कर बापा, फॅन राहू दे. बरं आहे आपला फॅनच. 10 वाजले. देवीदास बोईन.
तुम्हाला बरोबर करेल.
बोला देवीदास भाऊ, काय म्हणता? ओ my बाई, अरे अरे अरे, तू चार्जर फोडूनच दम घे हं. वय वय कमी कर तू माकड्यासारखं. पनू थांब पनू, वय वय कमी कर पनू. तुम्ही कुठून बोलता मॅडम? मी अकोल्याची आहे. तुम्ही सांगा तुम्ही कुठून बोलता? तुम्ही सांगा तुम्ही कुठून बोलता? किती थंडी वाजू राहिली ना? थंडीसारखं म्हणजे हिवाळ्यासारखं वाटू राहिलं. बोला देवीदास भाऊ, तुम्ही सांगा तुम्ही कुठून बोलत आहात तर? कुठून आले लाईव्हमध्ये सांगा लवकर. बोला सतीश भाऊ, काय म्हणता? उशीर झाला. हो ना, उशीर तर झाला बुवा, पण तुम्ही सांगा तुम्ही एवढ्या उशिरा का बरं आले? एवढ्या उशिरा काऊन लाईव्हला आले? मी नव्हते आली, तुम्ही तर येऊ शकत होते लवकर लवकर लाईव्हमध्ये. आम्ही नांदेडचे. हो का, तुम्ही नांदेडचे आहे का? बरं बरं बरं. आम्ही अकोल्याचे. मग का हो, इनमिन तीनच लोक घेऊन आले नांदेडवरून तुम्ही, बाकीचे कुठे गेले सांगा बरं? बाकीचे लोक कुठे गेले? इनमिन तीन लोक घेऊन आले बा तुम्ही नांदेडवरून, असं असते का काही पण राजू? हम्म? मेरे दिल के आईने में तस्वीर है तुम्हारी, ये दुआ है मेरी रब से है ना, रब से असते है ना, दिल से नहीं. दिल से दुआ करून काय असते? ये दुआ है मेरी रब से, मुझे रोज दो सबसे. चला या पटापट लाईव्ह लवकर लवकर. यूट्यूब फॅमिली थोड्या वेळा लाईव्हमध्ये लवकर लवकर या पटापट. आता काही घरी नाही आहे की लय वेळ बसणार लाईव्हमध्ये.
जय श्रीराम ताई, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बोला, झालं की नाही चहा पाणी? चहा पाणी, जेवण बिवण झालं की नाही सांगा. उषाताई, तुम्ही जेवाला का? हो उषाताई, मी जेवली जेवली मी. माझं नाव उषाच ठेवलं हो तुम्ही. <laughs> विजय दादा, माझं नाव उषा ठेवलं का सांगा? उषा चव्हाण आहे का मी? उषा चव्हाण. हं? उषा ठेवलं बाबा, माझं नामकरण केलं तुम्ही तर. काय, क्या हाल है? खाना पीना हो गया? हो गया. तुम सांगो, तुम्हारा खाना. है मेरे से तुझे दोस्तों में सबसे. काय म्हणता हो रोशनीताई? जय भीम हो भाऊ, जय भीम, जय शिवराय, जय लहूजी, जय जिजाऊ. बोला, काय म्हणता भाऊसाहेब? हम्म? हो निरंजन भाऊ, मला एक मुलगी बघ, लग्न करायचे आहे मला. असं बाबू भाई, तुम्हारे नंबर बढ़ गया अभी चश्मे का. तुमको काय को लिए लड़की चाहिए? हम्म? अभी तुम्हारा एक पैर कबर में है और एक पैर काय म्हणतात डगर में है आणि त्यातही पोरगी पाहायला तर. ताई, पाऊस चालू आहे का काय? नाही, पाऊस नाही आहे इकडं, हल्ली पाऊस नाही आहे. मी माझ्या छोट्या बहिणीला उषा म्हणतो, म्हणून मी तुम्हाला उषाताई असे म्हणत आहे. असं होय का? तुम्ही तुमच्या छोट्या बहिणीला उषा म्हणता? ओके, तर म्हणून मला पण उषा म्हणतात असं सांग. मला असं वाटलं की बापा मी दादा कोंडकेचे गाणे बनवत असते ना, म्हणून म्हटलं दादा कोंडकेची उषा चव्हाण म्हणजे दादा कोंडकेच्या गाण्यातली उषा चव्हाणच म्हणून राहिले की काय, असं मी समजली बरं. हा चालते चालते. मग छोट्या बहिणीला जर म्हणत असताना तुम्ही, तर मग म्हणा की मला पण. चालते, तुमच्या बहिणीला म्हणत असताना छोटीला. भाकर टुकड़ा खाया क्या? अभी अभी भाकर भी खाया और उसके साथ टुकड़ा भी खाया और काय म्हणतात गिलास भर पानी भी पिया. तुमने सांगो संदीप भाई, तुमने भाकर टुकड़ा कुछ खाया कि नहीं? हम्म? बताओ हमको भी.
कोंड्यास काय खा? कोंड्यास वय. कोंड्यास, कोंड्यास, कोंड्यास मीन्स भाजी है ना? कोंड्यास मीन्स भाजी, भाजी कढी. आणखी कायची भाजी होती माय? आणखी कायची भाजी खाल्ली होती आपण? हा? दोडकी गेलती, गेलती. हा, दोडकी, आणखी कढी, आणखी हिरवे, आणखी ठेचा, लोणचं, राईस, चपाती असं होतं जेवण. मला पण एखादं मॉडेल बघा ना काय स्वयंपाक करायला. ओ निरंजन दादा, हा पहिलंच की मॉडेल आहे ना? दुसरं पण पाहायला होता का? असं होय का? थांबा थांबा, वहिनीला आता फोन करतो, सांगतो. म्हणणार वहिनी चला बरं उद्या तयारी करा पटकन चटकन तयारी करून आपल्याला जावं लागेल निरंजन दादासाठी. एखादा मॉडेल पाहावं लागेल ना स्वयंपाक करायसाठी. मी सांगतो तसं वहिनीले, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. थांबा एक मिनिट, मला कॅमेरा पुसू द्या. पहिले वहिनीले मी उद्या सकाळीच फोन करतो. पहा नाही तर पहाटे 4 वाजताच अलारामच्या टायमावर, तुमचा अलाराम तरी 5 वाजता वाटत जात असेल, 4 वाजताच फोन करतो. वहिनी म्हणणार पटकन उठा, झटकन पटकन चटकन उठा आणि तयारी करून चला. निरंजन दादासाठी पोरगी पाहावं लागते, कारण निरंजन दादाचा तुमच्या तेवढा जीव आहे ना की तुम्हाला काय सांगू. तुम्ही भाकर भाजी धुणं पाणी सगळं करताना तर दादा जीव थट थटत उठते. म्हणून दादा एखादं मॉडेल पाहून राहिले, तुम्हाला त्रास नाही झाला पाहिजे कामाधंद्याचा म्हणून. ताई तू माझी छोटी बहीण आहेस म्हणून मी तुला उशात ताई जेवलंस का म्हणतो. बरं बरं चालते चालते भाऊसाहेब विजय दादा, काही हरकत नाही. कोण कोरड्यात म्हणजे आमटी, कोरड्यात म्हणजे आमटी, कोरड्यात म्हणजे आमटी. हे कुठली भाषा झाली हो कोरड्यात म्हणजे? अहो ते कोंड्यास म्हणून राहिले, कोंड्यास मीन्स भाजी म्हणतात ते, कोंड्यासली भाजी म्हणतात ते. मैंने भाकर टुकड़ा बेसन खाया, आता पानी पड़ गया इकडं तो गोदड़ी घेऊन लावी देख रहा हूँ. किधर पानी पड़ गया भैया? सांगो बरं, किधर को पानी पड़ गया अभी? हमारी तरफ तो अभी पानी गिनी भी नहीं, हवाई बिवाई भी नहीं. आणि ते वो काय म्हणतात विजा गिजा होते ना गडगड धडधड, वो तो कुछ बीच नहीं. हाय हाय प्रांजली, कोण आहे प्रांजली? कुठून आहेस ग? बुलढाणा. असं होय, बुलढाण्या में पानी है क्या? बुलढाणे में आता माय हो क्या? नहीं, हमारी तरफ पानी गिनी कुछ भी नहीं अभी. काय म्हणता? चला या परवा सगळ्यांनी पटापट. ओ का हो संदीप भाऊ, या लोकांनी सांगितलं नाही राजू तुम्ही ना? लाईव्हले आले मट मट पाहून राहिले, शब्दाची बचत करून राहिले. काय म्हणता गणेश दादा गायकवाड? हो का? हो हो, गणेश भाऊ चष्मा गिश्मा भारी आणला. कोण्या जत्रेतून घेतला राजू सांगा ना.
गोधडी घेऊन झोप राहू असं गोधडी घेऊन झोपून राहिले. बरं बरं भाऊसाहेब, झोपा झोपा. सकाळी कामाला जावं लागत असेल, पेरणीला जावं लागेल ना. हं? हाय, बहुत सुंदर दिसतेस. हो का? बरं, thank you, thank you brother. जेवण झालं का? जेवण झालं का? धन्यवाद, धन्यवाद. अहो, मी जत्रा विचारू राहिली हो तुम्हाला, कोण्या जत्रेतून आणला आणि तुम्ही म्हणता धन्यवाद. धन्यवाद नाही विचारू राहिली मी, पहिली म्हणून राहिली की कोण्या जत्रेतून आणला सांगा. हां, गेले तर गेले, एकटेच गेले, आम्हाला घेऊन नाही गेले बाप्पा. जत्रा गित्रा दाखवली नाही, पुंग्या पांग्या वाजवल्या असत्या जत्रेत. जत्रेची मजा असते लय, आपल्या गावात लय मस्त वाटते ना हो. हा, माझ्या मामाच्या गावाला पण मस्त भारी जत्रा भरत होती म्हणून म्हटलं. आज 12 वाजता खाता ये मग भाकर तुकडा. नाही, मी जेवण खाऊन करून बसली. 12 वाजता खाणार म्हणजे का मी का तुम्हाला कंचना दिसते की काय? हा संदीप दादा, चोरला नाही, चोरला नाही. मी म्हटलंच नाही चोरला की नाही चोरला. हा, असं असते ते. हा, चोराच्या मनात चांदणं यालेच म्हणत असतात, चोराच्या मनात चांदणं. मी नाही एवढं विचारलं खाली किंवा कोण्या जत्रेतून आणला, तर तुम्ही म्हणता चोरला नाही. हं? आम्ही ना तर काही म्हटलं नाही, तुम्हीच कबुली दिली बा. निरंजन दादा पहा बरं, गणेश दादा काय म्हणतात. अहो माय, वहिनीला राग आला व रोशनी. माझ्या कानात बोलला बरं, वहिनी ऐकत आहे. नाही नाही, वहिनीला ऐकू द्या ना बाप्पा. तसं मी वहिनीला सकाळी फोनच करत होती ना. वहिनीच्या पसंतच पोरगी आणतो तुमच्यासाठी एखादी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा निरंजन दादा, वहिनीच्याच पसंत आणतो. अ वहिनी ऐका, ऐकू राहिला का सांगा बरं. मला एक वेळा सांगा की वहिनीचं नाव काय आहे? निरंजन दादा, जेवण झालं का? हो बुवा, जेवण झालं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? हम्म? तुम्ही सांगा, तुमचा जिल्हा कोणता? मला जिल्हा, पहिले तुम्ही तुमचा जिल्हा सांगा, मग मी मला जिल्हा सांगतो. हो हो का? कायची भाजी खाल्ली हो? ऐक, आजचा वार कोणता आहे? गुरुवार, श्री संत गजानन महाराज. सांगा तुम्ही कायची भाजी खाल्ली? मेरा चष्मा भी हरवला, फाटका खिसे में से पडला. मग ये किसका उठाया भैया संदीप भाई? हाँ, मेरा भी चश्मा हरवला, फाटका खिसे में से पडला, तो ये फिर किसका चष्मा उठाया भैया तुमने? अहिल्यानगर असं होय का? MH 15 हो का? मी का हो फेकफाक मारून राहिली. हा निरंजन, हे गणेश दादा, अहिल्यानगर MH 15 फेकी आहे, फेके फेकली. म्हणूनच तर कमेंट डिलीट मारली. वहिनीचं नाव सिंधुताई आहे ना व माय? हो का? असं म्हणून राहिले सिंधुताई आहे ना व माय, जसं काही मी उखाणा घ्यायला लावला तुम्हाला. हां, आणि तुमची जीवार आली आता. निरंजन दादा, असं असते का? हं?
मी का उखाणा घ्यायला लावला का तुम्हाला की तुम्ही इतकी जोर आली? वहिनीचं नाव सिंधुताई आहे ना व माय. हो का? मग आता एक उखाणा घ्या ना, उखाण्यात सांगा मला सिंधुताई, सिंधुताई म्हणून तुमच्या काय बायको धर्मपत्नीचं नाव तुमचा सांगा. अहिल्यानगर MH 16 होतं, तुम्ही 15 केलं गेलं म्हणून ते झालं होतं का? हां, बीड. तुम्ही बीडच्या का? मी अकोल्याच्या आहो ना. आणि ओ MH 30 नाही, 15वाले 16वाले. मी MH 30मधून आहे, 30, आणि मी अकोल्यातून आहे. अगर काय म्हणतात खिलाफ हे, कोण खिलाफ आहे हो बापा तुमच्या? अगर खिलाफ है होने दो, जान थोड़ी है ये सब धुआं है, कोई आसमान थोड़ी है, लगेगी आग तो जाएंगी घर कोई, यह तो यहाँ सिर्फ हमारा मकाम थोड़ी है, हमारे मुंह से जो निकलना है वही सदाकत है हमारे मुंह में है. भैया, ये तुम्हारी शेर शायरी ना मेरे डोक्शे की ओर से घराघर फिर गई, मेरे को कुछ भी समझ में नहीं आई हो भैया. हम्म? अली भाई काय म्हणतात? दिलीप दादा हिवराळे, जय भीम, नमो बुद्धाय व संविधान. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय. बोला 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 बोला. काय म्हणतात दिलीप दादा, झाला की नाही जेवण वगैरे सांगा. मेरा भी काय फेवरेट कलर आहे बरं, आकाशी. बहुत चांगला दिसत आहे हा कलर. हा बहुत हा चांगला वाटतो ना. हाँ, मेरा भी फेवरेट कलर है. मेरे नवरे ने लिया है ये ड्रेस मेरे लिए. अच्छा लगता है क्या सांगा? त्यांच्या पसंदने घेतला होता हो हा ड्रेस. मी माझ्यासाठी घेतला होता pinky pinky what colour, pink colour घेतला होता. मग ते म्हणत हा एक घे माझ्या पसंतचा. म्हटलं ओके घेतो म्हटलं. मग तुमच्या पसंतचा मला काय हरकत आहे, आहे की नाही बरं? घेऊन द्या, मी घेतो म्हटलं. ना किसी के हाथ में जिंदगी होती है, ना किसी की तकदीर होती, ना किसी के हाथ में जिंदगी होती है, ना किसी की तकदीर होती है, मगर झुक जाता है सारी दुनिया का सर उसके आगे, यकीनन वहाँ पर मेरी भीम जी की तस्वीर होती है. वाह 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 वाह. सबको दिल से क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. आमचं MH 15 आहे ना व माय व नाशिक. हाव का व माय? माय बाई, मी काही आलती हो बाप्पा तिकडे MH 15 मध्ये की मला माहीत राहील किती आहे MH तर. तुम्ही गुलाबी हिंदी खूप छान बोलता. अहो हिंदी भाऊ, आपली हिंदी एवढी भारी आहे की आपली हिंदी एकदम चिंदी आहे.
आपली हिंदी एकदम चिंदी आहे, एकदम खिचडी खिचडी होईल आपली हिंदी. माणसाले मिशा का बरं आहे, लवकर सांगा ताई. अहो बाप्पा, तुम्हाला सांगू का आशिष दादा, आता तुम्हीच सांगा. आता मला हे लेकरू आहे, हं, हे इथं झोपलेलं आहे. आता हे मोठं आहे म्हणून त्याला समजून नाही राहिलं. आता समजा ते एखादं तानं लेकरू आहे, हां, एका इकून माय झोपते, एका इकून बाप झोपते, लेकरू मधात कन्फ्यूज होते. ते झोपेतून उठते, रडायला लागते, रडायला लागलं. हां, आता बरं झालं देवानं माणसाला मिशा दिल्या. विचार करा आशिष दादा तुम्ही, हां, की बाईले दाढी मिशा असते आणि माणसाले दाढी मिशा असते. दोन्ही इकून दाढी मिशावाले लोक झोपेत असते तर लेकरू उठून किती कन्फ्यूज झालं असतं, किती कन्फ्यूज झालं असतं, तुम्हीच सांगा. समजलंच नसतं माय कोणची आणि बाप कोणचा आहे. त्याच्यासाठी देवानं बाईले दाढी मिशा नाही दिल्या आणि माणसाला दिल्या की हा बाप आहे बापा, हा बाजून झोपेला आहे, ही माय आहे. तुम्हाला काय वाटते, तुमचं काय मत आहे याच्यावर आशिष दादा? हां, हो, दुपारी भाऊ. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. काय गरज नाही, आपली भाषा मराठी तीच वापराव करा. हो, माली भाषा का? हो, आमची भाषा मराठी काय वराडी आहे हो बापा. मी जास्त मराठी, शुद्ध मराठी पण नसते बोलत. माझी जे भाषा आहे ना त्या भाषेतलीच बोलत असते मी. गायकवाड दादा, मी म्हणजे आता जर कोणी तिकडनं जास्त शुद्ध बोलत असलं तर त्यांच्याबरोबर शुद्ध बोलते. जर का वराडीतलं बोलत असलं तर मग आपली तर वराडी झुमकून द्यायची चांगली बिंदास. आहे की बरं आशिष दादा? दाजीले का बरं मारलं? दाजी दुसरी काही करत आहे. ओ बापा, मी नाही मारलं दाजीले, म्हणसान तसंच निरा माझ्या नावाची बदनामी करून टाकसान आशिष दादा. अहो निरंजन दादा आहेत ते, निरंजन दादा दुसरी बायको आणून राहिले, दाजी नाही आणून राहिले. काऊन मा पोटावर पाय द्यायचे मागं लागले आशिष दादा? हा, एकुलता एक नवरा आहे हो मले, आणि त्यातही म्हणतात त्या नवऱ्याला ते करून देतो दुसरी, असं असतं का आशिष दादा? जय शिवराय, जय शिवराय किरण दादा. आशिष दादा असं म्हणा बरं, येईन मले नाही म्हटलं किरण दादा तर मी अजिबात नाही म्हणत काहीच, कारण की त्यानं मला म्हटलं नाही आल्याबरोबर. सुंदर रात्री, सुवर्ण शुभेच्छा आपणा सर्वांना. हो का? बरं बरं किरण दादा नमस्कार. हां, करा नमस्कार. आमची भाषा कन्नड आहे पण आम्हाला ती भाषा बोलायला जमत नाही. आमची भाषा कन्नड आहे पण मला ती भाषा बोलायला जमत नाही. तुमची भाषा कन्नड आहे आणि तुम्हाला भाषा बोलायला जमत नाही. जमलं का नाही? लय खास पंच मारला राजा तुम्ही ना, लय भारी. तुमच्या भाषेत जर तुम्हाला जमत नाही म्हणता म्हणजे किती ढॅशिंग बोलले हो तुम्ही.
चला या पटापट सर्वांनी लवकर लवकर लाईव्ह मध्ये हा, लवकर लवकर लाईव्हला जुळा. मी काय 4 दिवस 8 दिवस जर का लाईव्ह मध्ये नाही आले ना, तर तुम्ही लोक ना असं गायब होता ना की असं म्हणा उन्हाळ्यात ते अवकाळी पाणी कसं, कधी येते कधी जाते, कधी येते कधी जाते, अवकाळी झाले तुम्ही लोक आता. तुम्हाला असं वाटलं रोशनी ताई 2-4 दिवस काय नाही आली तर झालं, रोशनी ताई आता लाईव्ह मध्ये म्हणजे आयुष्यभर लाईव्ह मध्ये येणार नाही आता आणि व्हिडिओ तर अजिबातच टाकणार नाही आहे ना चॅनलवरती, असं वाटतं तुम्हाला आहे ना? काय म्हणाले? आमची आधीची कमेंट सोडली बघावर. ओ ताईची कमेंट सोडली मी ना, काही नाही सोडली मी ना कमेंट. तुमचे सगळे कमेंट वाचले पा. जय शिवराय. जय शिवराय ताई, तुम्ही भेट रिटर्न केली नाही, रिटर्न केली नाही असं होय का ते? हां. आणि आमची भाषा करणार, आमची आधीची कमेंट सोडली, वाचली वाचली. पासवर्ड नाही सांगितले तू मोबाईलचा, पासवर्ड नाही सांगितलं मोबाईलचा. हां, काय लय सांगा लागते, जाऊ द्या तिकडे. ताई तुम्ही कमेंट सोडता नाही ना? हो, सोडली नाही ना कमेंट मी. किरण दादा 4 कमेंट मधून 2च वाचता. हो बाप्पा. तुम्ही इथले वाळकूट थांबता, 2च कमेंट करता आणि त्यातही म्हणता इथल्याच वाचल्या आणि तिथल्याच वाचल्या. प्रत्येकाची कमेंट वाचते मी. खरं सांगा चष्मा आले गायकवाड दादा, तुमची कमेंट आणि कमेंट सगळ्या वाचल्या का नाही बरं? येईल सांगा जरासं. नाहीच म्हणतात. हाय ताई. काय बा महाराष्ट्रामध्ये राहतो म्हणून आपली भाषा मराठी. हो, आपण सर्व महाराष्ट्रामध्ये राहतो तर काय बरोबर आहे. तुमचं म्हणणं 100% बरोबर आहे भाऊ. आपल्याला पटलं तुमचं म्हणणं की नाही का परी? पण मला एक गोष्ट लय आवडली राजू. मंगेश दादा काय म्हणतात, गणेश दादा, तुम्ही राजू आले ना तेव्हापासून ना मराठीमध्ये बोलून राहिले माझ्या संग, एकच नंबर वाटलं बरं. नाही तर हे आशिष दादा आहे. अरे यार तुम्हाला काय सांगू, माणूस घडीत मराठीत कमेंटा करते, घडीत इंग्लिशमध्ये, मला समजत नाही. जिल्हा परिषद शाळेतून कोणी अमेरिकेच्या शाळेत गेले आणि कोणी नाही. आशिष दादा सवय अशीच आहे. घडीत जिल्हा परिषदले राहतात आणि तिकून डायरेक्टच लगे अमेरिकेत. हो, काही हिंदीत काही मराठीत, काही हिंदीत काही मराठीत, काही इंग्लिशमध्ये. हो हो, कमेंटावर कमेंटा भारी भारी. म्हणजे मला विचार करायला टाईम नाही देत. ताई त्या दिवशी किती तरी कविता केल्या, किती कविता सोडून दिल्या तुम्ही, आठवण देऊ का? आठवण देता का? द्या बा. आकाश दादा शिरसाट भाऊ बोला हाय. सांगा, झालं का जेवण वगैरे? काय करत आहे? हे पहा मी कसे कपडे वाळू घातले, चिरंगण वाळू घातलं कपड्यांचं. त्यांच्या तरी उद्यासाठी सकाळला.
हो झालं. मग आता शॉर्टकटमध्ये बोलता की का? हो कमेंट वाचा. हो कमेंट वाचली. हो किरण दादा, काय पाटील भाऊ असे काऊन करून राहिले? आज पाटील भाऊ तुमच्या तर काहीतरी खायत आलं हं? तुमच्या काहीतरी खायत आलं, तुम्ही माझ्याबरोबर भांडून राहिले राजू आल्याबरोबर. कसं आहे तुम्ही? मस्त मजेत, फर्स्ट क्लास, एकदम बिंदास भाऊ. तुम्ही सांगा, तुम्ही कशा मजेत आहात ना? हम्म? सांगा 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 सांगा, पटापट कमेंट करत राहा सर्वांनी लवकर लवकर. कोण कोण नवीन आलं? असं वाटू राहिलं मले की अरे रे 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 रे, इथलं पाणी नाही आला ना, पाऊस नाही आला ना, गारा नाही आल्या, पण माय लाईव्ह मधले लोक कुठं वाळून गेले रे? सारे सारे कुठं गेले वाळून? हम्म? सांगा का पाणी पावसाच्या धाकानं आलेच नाही बाहेर कोणी? मला वाटतं तिघं गेले वाटते आता पायाले. आपली मराठी आपली मातृभाषा आहे, ती बोलण्यास लाज कसली? नाही नाही, ती बोलायला लाज नाही आहे, अजिबात नाही आहे, कारण की ती आपली ओ का हो? ओ संदीप भाऊ चष्मावाले, कमेंट काय आहे? आम्ही तुमच्याजवळ. बरं आहे, आम्ही तुमच्याजवळ. हो का आकाश शिरसाट दादा? बरं बरं, कुठे आहे तुम्ही हल्ली? कुठं सांगा, कुठं कोण्या गावात आहे सांगा बरं. ताई तुम्ही भेट का दिली नाही आमच्या चॅनलवर? अहो तुम्ही लाईव्ह काय म्हणतात आपल्या व्हिडिओला कमेंटच नाही केली ना, मग मी कशी काय भेट देणार? तुम्ही व्हिडिओला माझ्या कुठं कमेंट केली? मी काय म्हटलं तुम्हाला त्या दिवशीच काय सांगितलं की तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करा, मग मी तुमच्या चॅनलवर जाऊन पाहते. मग तुम्ही व्हिडिओलाच नाही कमेंट केली, लाईव्हमधून निघून गेले, मग मी काय करणार? माझी मराठीची कौतुके एका एका शब्दांना तुम्ही तुम्ही मन माझे कैलास जिंके. हरणार कधी लेखणी ही शान मराठी, माझा श्वास आणि अभिमान आहे मराठी. कविराज वा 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 वा, खूप छान. गणेश दादा जय शिवराय. हो जय शिवराय, जय शंभूराजे. म्हणजे नेहमी तुमच्या लाईव्हवर असं वय, माझ्या लाईव्हवर डेली असता. Thank you, धन्यवाद भाऊ, पार्टी आभारी आहे. लाईक केलं असेल तर, नशीन केलं तर करा पटकन लाईक वगैरे. तुमची लाईव्ह के लोग गोंधळी गोधडी अंगावर घेऊन झोप गए. हो ना भैया, इतना भी पानी नहीं आ रहा है भैया कि वो लोग वाकई गोदड़ी अंग पे लेके झोप भी रहे इतनी जल्दी जल्दी. ऐसे कैसे लोग हैं रे बाबा? हम्म? जय भवानी जय शिवाजी, जय किरण भाऊ, जय भवानी जय शिवाजी. गणू भाऊ कविता बघा. गणू भाऊ, गणू भाऊ म्हणजे गणेश दादाला म्हणत आहे का तुम्ही? गणेश दादाचा गणू भाऊच केला ना. गणेश दादा, गणेश दादा कविता पहा हो बापा. किरण दादा कविता लिहिली.
आता नीट वाटतंय का? ओ गणू भाऊ, किरण दादा, आता वाटतंय का? रतिका ताई कुठं आहात रतिका ताई? आता वाटतंय का रेंज प्रॉब्लेम? सांगा लवकर पटापट. सर्वांनी कमेंट करा आणि कमेंट करून सांगा रेंज प्रॉब्लेम वाटतंय का? सांगा पटापट. मग मी तुमची कमेंट वाचत नाही आहे म्हणून. सर्वांच्या कमेंट वाचत आहे मी. घ्या पटापट लवकर लवकर कमेंट.